नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रारंभ अर्थात अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर ढ. आजचं अक्षर ढ. ढळे तोल ना नसे पायमल्ली विचारांची. ढळे तोल ना नसे पायमल्ली विचारांची. तुमच्या उत्तम प्रतिसादामुळे परत एकदा आज आपण ऐकणार आहोत गाठोडं. लेखक पु. ल. देशपांडे, संकलक भाऊ मराठे, परचुरे प्रकाशन. विशाखाचे दिवस. विशाखाचे दिवस. फलज्योतिषी माणसाचे जन्मनक्षत्र पाहतात. मला त्या शास्त्रातले अजिबात गम्य नाही, त्यामुळे माझे जन्मनक्षत्र मला ठाऊक नाही. परंतु माझे तारुण्य जन्माला आले ते कुसुमाग्रजांनी मराठी साहित्याच्या आकाशात सोडलेल्या विशाखा या नक्षत्रावर. कवितेने सुरांशी घटस्फोट घेतला नव्हता त्या जमान्यात माझी आणि कवितेची मैत्री झाली. गळ्यात गळा घालणारी दाट मैत्री. त्या काळात रविकिरण मंडळातले गिरीश, यशवंत, विठ्ठलराव घाटे किंवा त्याच पठडीतले सोपानदेव चौधरी आणि संजीवनी मराठे यांची काव्यगायने शेकडो श्रोते तन्मयतेने ऐकत असत. श्रोत्यांची संख्या शेकड्यांच्या हिशेबात असल्यामुळे कवितेच्या चिकित्सेला जागा नव्हती. यशवंतांची आई ऐकून माणसे डोळे टिपीत. गिरीशांनी आणि पुशिली लोचने डॉक्टराने म्हटल्यावर ऐकणारेही डोळे पुशीत. संजीवनीबाईंचा सूर कानी पडला की माणसे तृप्त होत. गोकुळीच्या कान्ह्यानेही वेड लावले होते. हे सारे गोड गोड होते. गोडच नव्हे, गोड जरा जास्तच आहे की काय अशी शंकाही ओठावर नव्याने फुटणाऱ्या मिशीसारखी उगवायला लागली होती. तेवढ्यात अत्र्यांची झेंडूची फुले आली आणि गोड कुठले आणि गुळचट कुठले ते कळायला लागले. चांदरातीची माया पसरून खुद्द काणेकरच त्या चांदरातीच्या वातावरणातून बाहेर पडून आकाशातील पोलिसाला जाब विचारू लागले होते. ना. घ. आणि आ. रा. देशपांडे यांची गाणी तबकड्यांवर आली होती, पण कवी आणि श्रोता ह्यांच्यामध्ये गीते गाणारे गायक आणि गायिका येत होते.
काव्यगायन हा माझाही छंद होता. त्यामुळे ह्या कवितांच्या चालींशी मी सर्वस्वी एकरूप होऊ शकत नव्हतो. या कवितांना काही निराळ्या चाली देण्याची माझी धडपड होती. पण मी गायलेल्या चालींच्या तबकड्या निघतील अशी माझी त्या क्षेत्रात पत नव्हती. अनिलांच्या आणि ना. घ. देशपांड्यांच्या कविता तबकड्यांवरून घरोघरी जाऊन पोहोचल्या होत्या. गीतगायनाच्या मैफिली मीही करीत होतो, परंतु थोडा अहंकार म्हणा किंवा गीतांना आपल्याच आवडीच्या सुरांनी बांधण्याचा छंद म्हणा, तबकड्यांवरची ती गीते माझ्या मैफिलीत मी गात नसे. त्यामुळे मासिक हातात पडले की प्रथम नव्या कविता शोधत असे, त्यांना चाली लावत असे. चाल आणि कविता एकमेकांत घोळून आली आहे असे मला फक्त बोरकरांच्या कवितेत वाटायचे. त्यामुळे बोरकरांची कविता बोरकरांनीच म्हटलेल्या चालीत आवडायची. काणेकरांच्या चांदरातीतल्या कवितांना ज्योत्स्नाबाईंच्या गळ्यातल्या देखण्या सुरांचा स्पर्श झाला होता. त्यामुळे त्या कविता गुणगुणताना देखील आपल्या गळ्याचा फक्त बोजडपणाच लक्षात यायचा. ही झाली 35-36 सालची गोष्ट. मॅट्रिकच्या परीक्षेच्या उंबरठ्यावरचा काळ. खरे म्हणजे मनात फडके आणि जनात खांडेकर अशी अवस्था होती. त्याआधी नाथ माधव आणि हरिभाऊंचा फडशा पाडला होता. बालकवींची फुलराणी आणि श्रावण मासी भारी आवडायची. औदुंबराचे कोडे ध्यानात येत नव्हते. सगळ्या कवींविषयी, कादंबरीकारांविषयी आणि नाटककारांविषयी खूप आदर वाटे, पण कुठेतरी अतृप्ती होती. त्या काळी माझ्या मनावर वय आणि वातावरण ह्यांतून घडत असलेल्या सांस्कृतिक, सामाजिक आणि राजकीय संस्कारांशी संगती साधणारा, सुसंवाद साधणारा सर्वस्वी माझ्या पिढीचा कवी भेटत नव्हता. 38 साल उजाडले. भोवतालच्या परिस्थितीत भलताच फरक पडायला लागला. युरोपात हिटलरने बीभत्स तांडवाची पहिली पावले टाकायला सुरुवात केली. पश्चिमेला जर्मनी आणि पूर्वेला जपान या दोन्ही देशांनी दैत्यरूप धारण केले. आपल्या देशात सत्याग्रहाच्या चळवळीने नवे पर्व सुरू झाले. 21 साली गांधीजींनी रणशिंग फुंकले. त्यावेळी मी 2 वर्षांचा. 31 साली शाळकरी. विशीत शिरण्याच्या सुमाराला वैयक्तिक सत्याग्रहाची मोहीम सुरू झाली आणि लगेचच 42चा लढा.
एका बाजूला संगीताच्या मैफिली खेचीत होत्या, तर दुसरीकडे फक्त रघुपती राघव राजाराम साठीच संगीत वापरावे असे म्हणणाऱ्यांची गर्दी फार. झेंडा ऊंचा रहे हमारा म्हणावे. त्यातला संगीताविषयीचा अज्ञानाचा भाग वगळला तरी गांधींनी मांडलेल्या स्वातंत्र्ययज्ञाशी आपला संबंध नाही असे मानण्याइतके मन निबर झाले नव्हते. माझे तारुण्य माझा स्वतःचा सूर शोधित होते. माझे तारुण्य माझा स्वतःचा सूर शोधित होते किंवा सुसंवादी सुरांची सोबत शोधित होते. ही सोबत घेऊन कुसुमाग्रज आले. माझ्या तारुण्यातला कवी मला सापडला, सांगाती भेटला. तिथून पुढली वर्षे ही विशाखाची वर्षे. पुढले सारे दिवस हे विशाखाचे दिवस. ह्या काळात प्रेम केले ते विशाखातल्या ओळींनी प्रेमपत्र सजवीत. कशास आई भिजविसी डोळे, उजळ तुझे भाळ, रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उषःकाल, असे उषःकाल. यांसारख्या ओळींनी मनातल्या त्वेषाला वाट फोडली. भोवतालच्या घडामोडींचे संस्कार ज्यांच्या त्यांच्या मनावर या काळात जाणतेपणाने उमटत होते. त्यांचे या काळातले यौवनाचे उद्गाते कुसुमाग्रज होते. कुसुमाग्रज आमचे हिरो नव्हते, ते आमच्यातले एक होते. त्यांची कविता मैत्रिणीसारखी आमच्याबरोबर असायची. चर्चेत, गप्पांत, मैफिलीत तिचे अस्तित्व जाणवायचे. शरीरातल्या रक्तवाहिनीसारखीच आमच्या मनात ती संस्कार वाहिनी होऊन वाहत होती. माझ्या अंतःकरणातल्या स्वरकोशात जसे बालगंधर्व गातच असतात, तसे कुसुमाग्रज कविता म्हणतच नांदत होते. आमच्या जाणीवांना वाचा फुटायची ती यांच्या कविता पंक्तीतूनच. हा कवी आम्हाला कुठल्याही काव्य गायनाच्या समारंभात भेटला नाही. तो एकाएकी दरवळायलाच लागला. हा कवी कुठल्याही उत्सवात काव्यगायन करत नव्हता. किंबहुना आजही कुसुमाग्रज आपल्या आयत्या वेळच्या अनुपस्थितीविषयीच अधिक प्रसिद्ध आहेत. कुसुमाग्रजांनी जणू काय अदृश्य राहण्याचे निरनिराळे कोकिळा व्रत घेतले होते. हो हो, मी त्यांना प्रथम पाहिले म्हणायला उत्सुक असलेल्या असंख्य रसिकांना त्यांचे दर्शनही झाले नव्हते.
वास्तविक कुसुमाग्रज संगीताचे उत्तम जाणकार आहेत. सुरेल गळा आहे. पेटीवरती त्यांची बोटे फिरतात. संथ निर्मळ पाटाच्या पाण्यासारखे त्यांचे वक्तृत्व आहे. पण त्यांनी व्यासपीठाशी फार कमी सलगी केली. पुष्कळशा कवींच्या जीवनात साहित्य संमेलनातले पहिले काव्यगायन हा एक शुभमंगल योग असतो. पण कवी म्हणून अमक्या एका संमेलनात कुसुमाग्रजांचा प्रवेश झाल्याचे माझ्या तरी ऐकिवात नाही. त्या काव्याचा परिमल मराठी रसिकसृष्टीत एकाएकीच दाटला. गडकरी, बालकवी आणि केशवसुत या तीनही कविश्रेष्ठांच्या संस्कारांचे सौष्ठव घेतलेली, परंतु 35 ते 42 या कालखंडातल्या तरुणांच्या मनावरचे नवे संस्कार शोषून फुललेली अशी ही कविता होती. तिची जवळीक तत्कालीन तरुण मनांना अधिक वाटली, कारण ती वाचताना मला कवी प्रतिभा असती तर मी हेच आणि असेच सांगितले असते असे त्यांना वाटत होते. मग सांगण्याची ती उर्मी पारतंत्र्याविषयी वाटणाऱ्या संतापाविषयी असो किंवा प्रेयसीविषयी वाटणाऱ्या ओढीची असो. राष्ट्रीय बाण्याचा शिक्का मारून घेतलेल्या कवींनी कवितेला गोरक्षणापासून ते काँग्रेसच्या प्रभात फेऱ्यांतल्या स्वयंसेवकांपर्यंत नाना तऱ्हेचे गणवेश दिले होते. शिवाय राष्ट्रीय अहंकार जागृत करणाऱ्या कवितेच्या प्रांतात सावरकरांनी आणि गोविंद कवींनी इतकी उंच भरारी मारली होती की त्या तुलनेत बाकीच्या उड्या या विनोदालाच खाद्य पुरवीत होत्या. गळ्यात हात घालणारी प्रेयसी तर हवीच होती, पण तिच्या हाताच्या शृंखला व्हायला नको होत्या, कारण भोवताली रणकुंड पेटले होते. त्या रणात योद्धा म्हणून जायची जिगर नव्हती, पण निदान रणवाद्ये वाजवणारा वाजंत्री म्हणून तरी जायला हवे असे वाटत होते. आणि अशा त्या काळात कुसुमाग्रजांची स्वप्नाची समाप्ती ही कविता आली. सावरकर आणि गोविंद यांच्यानंतर तेजाची गंगा गोदातीराच्या दिशेने पुन्हा एकदा वाहू लागली. प्रकाशाच्या पावलांची चाहूल ये कानावर, प्रकाशाच्या पावलांची चाहूल ये कानावर, ध्वज त्याचे कनकाचे लागतील गडावर, ध्वज त्याचे कनकाचे लागतील गडावर, असे सांगत एक कवी आला. आपल्या प्रेयसीला काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत, दिवसाचे दूत.
म्हणणारा आणि रात्रीच्या गर्भात उद्याचा उषःकाल पाहणारा त्या काळचा वैतालिक होऊन उभा राहिला. हा कवी प्रेमासाठी झुरणारा नव्हता, सुस्कारे टाकणारा नव्हता. त्या प्रेमात प्रेयसीच्या मिठीत क्षण क्षण फुलवणारी स्वप्ने होती आणि त्या स्वप्नांची समाप्ती कधी होते, नव्हे ती होणे अटळ कसे आहे याची जाण होती. बी कवींनी एका ठिकाणी नव्या मराठी कवितेच्या नव्या उमेदीच्या आणि नव्या जिव्हाळ्यांचा उल्लेख केला आहे. केशवसुतांच्या आणि खुद्द बींच्या काव्यात त्या नव्या उमेदीच्या आणि जिव्हाळ्यांच्या अनेक खुणा आहेत. कुसुमाग्रजांनी आमच्या पिढीचे हे नवे जिव्हाळे आणि नव्या उमेदी ओळखल्या. कुठल्याही तबकडीचा किंवा जाहीर काव्यगायनाचा आधार नसतानाही नव्या रसिक तरुण पिढीत कुसुमाग्रजांची कविता शिरली. त्या कवितेला ओज होते, परंतु करकरीतपणा नव्हता. नव्या युगाच्या नव्या जाणीवांनी सधन झालेली ही कविता. पण तिने कुठेही आपले कवितापण सोडले नव्हते. तयारी दाखवण्याच्या मोहाने कित्येक गवयांच्या गाण्यातले गाणेपणच सुटते. तसे पुष्कळ कवींच्या काव्यात विचारप्रधानतेच्या अभिनिवेशेमुळे कवितापण सुटते. मग उरते ती आतिषबाजी किंवा घोषणांना दिलेले पद्यरूप, नाहीतर कल्पनांचा अफाटपणा. इथे कवितेने आपल्या काव्यकुळाशी नाते तोडले नव्हते. एखाद्याला जाग आणणे म्हणजे त्याला लाथा घालून उठवणे नव्हे. समाजाला वारंवार धक्के द्यावे लागतात. अतिसुखाप्रमाणे अतिदुःखानेही समाज निष्क्रिय बनतो. पण त्या धक्क्याने जाग आल्यावर धक्क्याने झालेली जखम चोळण्यातच त्याची शक्ती खर्ची पडू नये. जाग आल्यावर नव्या जीवनदर्शन शुचिर्भूत होऊन त्या जीवनाला सामोरे जाण्याचा त्याचा उत्साह टिकायला हवा. असल्या नव्या जीवनाची स्वप्ने कवींनाच प्रथम पडतात. कुसुमाग्रजांच्या कवितेने स्वप्नांची समाप्ती दाखवली, पण जीवनातल्या स्वप्नांची किंमत उतरवली नाही. त्यांनी उत्साहाच्या भरात शृंगाराची अवहेलना केली नाही.
त्यांनी अवहेलना केली ती दुबळ्यांच्या शृंगाराची, कारण तो शृंगारच नसतो म्हणून. ती निसर्गाने दिलेल्या अलौकिक वरदानाची दुबळ्या इंद्रियात होणारी एक शापावस्था असते. तिथे शृंगार देखील निस्संग होऊन साधलेला नसतो. रतिशय्येवर सुद्धा रणभूमीसारखी झपुर्झाची अवस्था ही जीवनात समर्थ देहाला आणि समर्थ मनाला साधणारी सिद्धी असते. त्या अवस्थेला कुसुमाग्रज वेड हा साधा शब्द वापरतात. होते म्हणू वेड एक, एक रात्र राहिलेले, होते म्हणू स्वप्न एक, एक रात्र पाहिलेले. असे एका रात्रीचे का होईना, पण वेड लागण्याचे भाग्य त्यांनी मोलाचे मानले, पृथ्वी मोलाचे मानले. पृथ्वीच्या प्रेमगीतातली पृथ्वी ही त्या युगाची नायिका होती. त्यागाचे अनेक स्थंडील पेटले होते. त्यात जीवितांच्या आहुती देण्यासाठी अनेक भास्करांना आपल्या प्रेयसीचे आपल्या गळ्यात पडलेले चांदण्याचे हात दूर करावे लागले होते. अशा भास्करांवर प्रेम करणाऱ्या प्रेमिकांनीही त्या पृथ्वीसारखेच प्रेम केले होते. हे आलिंगन आपल्याला भस्मसात करील याची खात्री असूनही ते केले होते. निरनिराळ्या राजकीय पक्षांत दीपज्योतीवर झेपावणाऱ्या पतंगासारखे आयुष्य झोकून दिलेले तरुण आजूबाजूला दिसत होते. कपाळी मुंडावळ्या बांधलेल्या अवस्थेत ब्रिटिशांच्या फौजदारांनी वरांना चतुर्भुज करून न्यावे आणि त्यांच्या वधूंनी डोळे कोरडे ठेवून ते पहावे अशा घटना घडत होत्या. नव्या संसाराची सुरुवात डाळ कुरमुऱ्याच्या भत्त्यावर करणारी आणि देशासाठी घरादारावर तुळशीपत्र ठेवताना प्रेमाचे मोल कमी न मानणारी जोडपी होती. आज एखाद्या प्रेयसीला आपल्या भावी गृहस्थाश्रमाच्या अस्थिरतेविषयी कुणी प्रियकर सावधान असा इशारा देऊ लागला तर तिच्या ओठी नको क्षुद्र शृंगार तो दुर्बलांचा, तुझी दूरता त्याहुनी साहवे ह्याशिवाय दुसरी कुठलीही ओळ आली असेल? 36 ते 42 ह्या 6 वर्षांच्या काळातले तरुण आणि तरुणी कुसुमाग्रजांच्या कवितेत बोलू लागले. त्यांना प्रिय आणि आदर्श वाटणाऱ्या अनुभवांची सारी चित्रे कुसुमाग्रजांनी त्यांच्या पुढे रंगवली.
त्या चित्रात त्या काळातल्या तरुणांच्या आशा आकांक्षांचे कालसापेक्ष दर्शन तर होतेच, पण त्याचबरोबर काळावर मात करून जाणारी अशी चिरंतन सौंदर्याने नटलेलीही अनेक चित्रे होती. या कवितेने मुख्यतः चित्रांशी असलेले नाते कधीही सोडले नाही. कवितेत आशय आणि आकृती यांचे अद्वैत व्हावे लागते. विशाखात अशी अनेक मोहक चित्रे आहेत, काही रुधिरात रंगलेली. सरणावरती आज आमुची पेटताच प्रेते, उठतील त्या ज्वालांमधुनी भावी क्रांतीचे नेते, असे अमर शेख पल्लेदार आवाजात म्हणत. तेव्हा या ओळी त्या मैदानाच्या मागल्या क्षितिजाचा पट होऊन ते दृश्य हजारो डोळ्यांपुढे उभे राहायचे. काही काही ओळींनी तर माझ्या मनपटलावर त्या काळी उभी केलेली चित्रे आज 50शी उलटली तरी त्याच ताज्या ओलेपणाने टिकून आहेत. प्रवासात कुठल्या तरी डाकबंगल्यात रात्रीचा आसरा घेतलेला असतो. पहाटे जाग येते. अंगणातल्या वृक्षातून पाखरे चाऱ्या पाण्याला भुरकन उडून जातात आणि एकदम सोन्याच्या दर्यात गलबते जणू गोजीरवाणी, झाला उषःकाल राणी, उषःकाल राणी ह्या ओळी आठवतात. ची पुलंच्या गाठोड्यातील विशाखाचे दिवस ही दीपशब्दभूल आवडली असेल तर नक्की कळवा तुमच्या लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअरमधून. धन्यवाद.